एक तरुण तडफदार सरपंच मरतो, त्याला हाल हाल करून मारलं जातं. त्याचे फोटो पाहून अनेकांच्या घशातून अन्न खाली गेलं नसेल. देशमुखांच्या भावाचा टाहो आणि त्यांची मुलगी वैभवी यांच्या दुःखांचा अंदाज न व्यक्त करता येण्याजोगा. माणसं मरतात, सत्तेतील काही मंडळी त्यांना पोचतात, पण सत्ताधाऱ्यांना संतोष देशमुखांच्या मृत्यूपेक्षा औरंगजेबावर केलेली कमेंट महत्वाची वाटते. दिवसाढवळ्या पडणारे खून, आया बहिणींवरच्या बलात्काराच्या घटना, अपहरण आणि अगणित अत्याचार या सगळ्यांकडे कानाडोळा करून हिंदू मुस्लिम वादातच सरकार सामान्य जनतेला झुंजवत ठेवतं. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नापेक्षा, त्यांनी गमावलेल्या जवळच्या माणसांपेक्षा इतिहासातील कुठलं तरी भूत उकरून काढून सत्ताधारी जनतेलाच येड्यात काढतात. अबू आझमींची हकालपट्टी केली पाहिजे, त्यांचं समर्थन करता येणार नाहीये. पण मग कोरटकर आणि सोलापूरकर यांनी महाराजांचा अपमान केलेला सरकारला झोंबत नाहीये का? त्यामुळं आता सरकारच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहायला लागलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची तीव्रता आणि त्यावरून गृह मंत्रालयावर उपस्थित होणारे प्रश्न या सगळ्या बाबी लक्षात घेता हे सरकार या प्रकरणातून अंग काढून घेतंय का? सत्ताधारी पक्षातले नेते देशमुख हत्येच्या प्रश्नाला केराची टोपली दाखवतात का? असे प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेत. त्यामुळं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात या सगळ्या प्रश्नांवर. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दुसऱ्या दिवसापासून या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे असं बोललं जात होतं आणि हा वाल्मिक कराड dhananjay munde यांचा खास माणूस असल्याचं सगळ्यांनाच ठाऊक होतं. त्यामुळं तेव्हापासूनच नैतिकतेची जबाबदारी घेऊन मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होत होती. त्यासाठी राज्यभर मीडिया ट्रायल सुरू होतं. नऊ डिसेंबर पासून अगदी दररोज dhananjay munde यांच्यावर रोष दाखवत त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. मात्र काहीही केल्या dhananjay munde यांना मंत्रिपदाच्या खुर्चीचा मोह सुटत नव्हता आणि म्हणून ते राजीनामा द्यायला तयार नव्हते. या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास लागावा, गुन्हेगारांना शिक्षा व्हावी, संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मस्साजोगसह संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनं झाली. मस्साजोगचे नागरिक उपोषणाला बसले. या उपोषणस्थळी विविध सामाजिक संघटनांचे आणि राजकीय पक्षांचे नेते येऊन गेले आणि न्यायाची मागणी केली. मात्र या संपूर्ण चौऱ्याऐंशी दिवसात स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारच्या एखाद्या प्रतिनिधीनं कधीच मस्साजोगला आणि देशमुख कुटुंबियांना भेट दिली नाहीये. उलट या प्रकरणी जेवढं शक्य तेवढं मौन बाळगणं त्यांनी पसंत केलं. पण अखेर हत्येला चौऱ्याऐंशी दिवस उलटून गेल्यावर यातील एक तथ्य आता बाहेर आलं आणि मुंडेंनी राजीनामा दिला. तेव्हाही अजित पवारांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला असल्याचं सांगत मुंडेंची बाजू घेतली. पण मुंडेंच्या भूमिकेत, वागण्यात आणि त्यांनी स्वतः केलेल्या ट्विटमध्ये मात्र कुठेही नैतिकतेचा लवलेशही नव्हता. शिवाय या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी देखील फक्त आम्ही राजीनामा घेतला असून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा लवकरच तपास लागेल आणि त्यांना न्याय मिळेल एवढंच बोलून काढता पाय घेतला. हे सगळं झालं आतापर्यंतच, पण राज्यात सुरू असलेल्या अधिवेशनाचा विचार केला तर तिथंही सत्ताधारी पक्षातील लोक अबू आझमी यांच्या वक्तव्याकडे लक्ष देत आहेत. अबू आझमी यांनी अधिवेशनात औरंगजेबाची स्तुती करत तो एक उत्तम प्रशासक होता असं स्टेटमेंट केलं. या स्टेटमेंट नंतर सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी अबू आझमींवर आगपाखड केली आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. आणि या मुद्द्याला हात घालून आणि सामान्य जनतेच्या मनात शिवरायांबद्दल असलेल्या आस्थेचं राजकारण करत देशमुख यांच्या हत्या प्रकरणातून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. आणि विशेष म्हणजे तेव्हा विरोधकांकडून संतोष देशमुख हत्या प्रकरणावर प्रश्न विचारले जात आहेत, तेव्हाही त्या प्रश्नांची समर्पक उत्तरं न देता सत्ताधारी नेते याबद्दल बोलताना टाळाटाळच करताना दिसत आहेत. या प्रकरणाचा लवकरच तपास लागेल आणि गुन्हेगारांवर कारवाई होईल एवढंच त्रोटक उत्तर देऊन बोलणं संपवायला बघतायत. आणि सत्ताधारी पक्षातील लोकांच्या या अशा भूमिकेमुळे सरकार देशमुखांच्या प्रश्नाला केराची टोपली दाखवते की काय असं स्वाभाविक प्रश्न पडतो. तसं पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण, माणिकराव कोकाटे यांच्यावरचा खटला, जयकुमार गोरे यांच्यावर होत असलेले आरोप, स्वारगेट बलात्कार प्रकरण आणि प्रशांत कोरटकरांनी केलेला धमकीचा फोन या सगळ्या घडामोडी अगदीच एका पाठोपाठ एक घडल्या. आणि या सगळ्या घटना एकाच वेळी घडत असल्यामुळं सध्या सत्ताधारी नेत्यांची पुरती भंबेरी उडताना दिसते. सत्ताधारी नेत्यांवर रोज उठून नव्याने आरोप होत आहेत आणि मंत्रीपदातले मंत्रीच आरोपीच्या पिंजऱ्यात अडकतायत. त्यामुळं या अधिवेशनात सत्ताधारी पक्षातील नेते चांगलेच कोंडीत सापडतायत. आणि हे सगळं वादग्रस्त मुद्दे टाळण्यासाठीच आणि जनतेचं मूळ मुद्द्यांवरून लक्ष भरकटण्यासाठीच म्हणून सरकार मुद्दामून छत्रपतींच्या अपमानाचा, औरंगजेबाचं उद्देतीकरण आणि अबू आझमींचं निलंबन हे नवीन नवीन मुद्दे उकरून काढत आहेत. थेट लोकांच्या भावनांनाच हात घालून राज्यात होणाऱ्या चुकीच्या गोष्टीवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करताय हे आता स्पष्टपणे जाणवायला लागले. पण हे सगळं असलं तरी सरकारच्या प्रतिनिधींनी महाराष्ट्र हादरून सोडणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाकडे अशा प्रकारे कानाडोळा करणं कितपत योग्य आहे? आरोपपत्र सादर झाल्यानंतर आणि dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतर तरी आता सरकारनं या प्रकरणाकडे डोळेझाक न करता डोळसपणे लक्ष देणं गरजेचं आहे आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर कसं कठोर शासन करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. बाकी सरकारच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.